हा, कुठे गेला होता सांग माहिती.
मी रामेश्वरला गेलतो. मी व माझ्या आत्याचा मुलगा व आत्याची मुलगी व आत्याचा नवरा, माझी बहीण व माझे पप्पा रामेश्वरला गेलतो व तेथे गेल्या गेल्या मी व माझ्या आत्याच्या मुलाने अननस खाल्ले व परत देवाला पेढ्याचा प्रसाद घेतला. परत पायऱ्यांनी खाली गेलो. पायऱ्या खूपच उंच होत्या. परत आम्ही दर्शन घेतले, फोटो काढले, देवाच्या पाया पडलो, सगळ्या देवांना प्रसाद ठेवला. आम्ही तिथल्या दरीत फोटो काढले व मी व आत्याचा मुलगा वर खाली गेल्यावर येताना लवकर आलतो. मग आत्याचा मुलगा, आत्याची मुलगी, बहीण व पप्पा आणि आत्याचा नवरा येऊस आम्ही तिकडे दरीकडे गेलो व तिकडे फोटो काढले.